नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं जे आदतचं अंगापूरचं मैदान झालं त्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला अं, जीवनाप्पा देडगे यांचा शास्त्री आणि शंकर. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल? कसं नियोजन झालेलं? शास्त्री पण चांगलं पळते, आदत वयामध्ये बरीचशी मैदान त्यानं गाजवलं, कसं नियोजन झालं?
नियोजन एक दोन तीन दिवस झालं झालं होतं.
बर.
गाडी हाणायचं. गाडी पहिल्या गटात पळाली.
हां.
गाडी कुठली झुपली नव्हती, एकटीच गाडी पळाली.
बर.
गाडीला चांगलं स्पीड लागलं होतं, सेमीला बी चांगलं स्पीड लागलं आणि फायनलला तर काय एकच नंबर केला.
अं, शंकरबद्दल काय सांगाल? यापूर्वी कोणती कोणती मैदान झाले त्याचे आणि आजचं स्पीड कशा पद्धतीने वाटलं?
त्याची मैदान अशी भरपूर झाली ती.
बर.
बंदीत त्याच्या सलग सव्वीस बिनजोड आहे ती घरच्या गाडीवर सलग.
बर.
आणि बैलाचं एक वैशिष्ट्य आहे की बैल आम्हाला मैदानात आल्यावर कधी नाराज करत नाही.
म्हणजे ज- जाईल त्या मैदानात गुलाल आहेच.
जाईल तिथं आमची इज्जत राखतो का तर राखतो तो.
बर. आतापर्यंत कोणत्या कोणत्या बैलांसोबत पळालाय आणि अं, कशा पद्धतीनं म्हणजे पळ वाटलं त्याचं?
बैल महाराष्ट्रात जेवढी टॉपची बैल आहेत सगळ्यांबर पळाला आहे बैल.
बर. अन, अं, जरा कोणत्या कोणत्या ब- मे- अं, प्रमुख बैल?
सोनारपाडाचा सोन्याबर पळाला आहे, आमचा सैतान म्हणलं सैतानबर पळाला आहे, अं, सुभाष तात्या मांगडे त्यांच्या सुंदरबर पळाला आहे, अं, ते मध्ये एक नंबर केला झऱ्याचा पाखऱ्या त्याच्यावर पळाला आहे, परत अं, त्या हरण्याबर पळाला आहे.
बर. बर. बर.
भरपूर बैलांबर म्हणजे जेवढी नामांकित बैल आहेत त्यांच्यावर सगळ्यांबर पळाला आहे.
बर. आज ड्रायव्हर कोण होतं आपल्या गाडीवर, कसं काय?
आज अं, प्र- प्र- प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर.
अं, दादा काय सांगाल, तुम्ही म्हटलं की सर्व टॉपच्या नंदींसोबत पळालाय आणि तरी पण अडचणी येतात थोड्याफार, म्हणजे पायऱ्याला असं कानावर आलंय, तुमचे जे सहकारी मित्र आहेत ते काय अडचणी येतात तसे?
पळाला आहे. बैल पैर नाही ती म्हणजे होते ती, पण अं, लय अडचणी पायऱ्याला.
हा. बर.
कधी एखाद्या मैदानात मार खाल्ला, आता काय बैल आहे शेवटी मार खातो, गटाला मार खाल्ला की समजा कुणाला पायरा मागितला तर म्हणते मागल्या मैदानात बैल पळला नाही, त्यामुळं नाही होतं पायऱ्या लावायचं.
बर. तरी अं, तुम्ही म्हणाल तसं नाराज नाही करत. हे जी खरेदी वगैरे कुठून झालेली आणि कशा पद्धतीने?
हे खरेदी कराडमधनं झालेली, अं, डुबल म्हणून साडेसात लाख रुपयाला घेतला होता बैल.
हा. आणि बर. बर. अं, तरी कोणत्या नावानं पळतो तुमचा बैल, कसं काय?
हा बैल यज्ञेश नानासाहेब तरस किवळे आणि महाराष्ट्र केसरी गरुड ग्रुप चिंचनेर या नावानं पळतो.
बर. पळ कशा पद्धतीने वाटतोय त्याचा, की डावीनं जास्त स्पीड आहे का उजवीनं, कसं?
चारी खांदी बैल तेवढाच पळतो, काय टेन्शन नाही.
तेवढंच पळतं. बर बर.
पब्लिकनं बी तेवढा, आतनं बी तेवढा.
आजचं नियोजन कसं झालेलं आणि यापूर्वी पळालेली होती जोडी ही?
नाही, ह्यापूर्वी नव्हती पळाली जोडी, पण अं, खोंड हाणला होता परसून अं, पेडगावमध्ये एक नंबर केलता सिद्धेश्वर सिद्धेश्वर कुरोलीत, त्याच्यावर नियोजन झालं ते.
हम्म. बर. सिद्धेश्वर कुरुल. मग ही जोडी पळालेली आहे आधी?
नव्हती पळाली, आज पहिल्यांदाच पळली.
नव्हती पळालेली. बर बर बर. कसं स्पीड वाटलं आज गट, सेमी आणि फायनल?
चांगलं स्पीड लागलं गाडीला, मस्त गाडी पळाली.
हा. आणि आदत वयामध्ये शास्त्रीनं भरपूर नाव केले, शास्त्रीबद्दल काय सांगाल? म्हणजे तुम्ही, तुम्हाला काय वाटतं त्या खोंडाबद्दल?
खोंड भविष्यात चांगलाच ब पळेल.
हा.
काय विषय नाही.
विषयच नाही.
नमस्ते.
काय सांगाल आज कशा पद्धतीनं आनंद आहे आणि अं, समर्पित कोणाला करायला आजचा विजय काय?
आजचा विजय म्हणलं तर आमचे मित्रच आहेत रणजित निंबाळकर
हा, सरांना.
सरांना.
बर, अं, मला वाटते सरांच्या अं, सरजासोबत पण शास्त्री पळलाय ना?
हो, पळालाय.
किती मैदानात कसं काय?
दोन मैदान पळाला होता, काय गाडीने मार खाल्ला दोन्ही मैदानात.
बर बर. अं, कसं काय म्हणजे आजच नियोजन तू- दादा म्हणाले तसं पहिल्यांदाच अं, नियोजन झालेलं.
हो हो, पहिल्यांदाच.
अं, कसं कसं वाटलं की बाबा शंकर सोबतच पायरा करावा आजचा?
नाही, परसो म्हणला की गाडी आपली हाणू, तर म्हणलं चालतंय, कारण पर प्रशांतच गाडी हाणतो वासराची बी.
बर बर.
म्हणलं आज गाडी हाणू, म्हणलं चालतंय, काय अडचण नाही.
शास्त्रीची किती मैदान झाले आतापर्यंत आणि अं, बैल कुठं असतोय कसं काय हा?
मैदान त्याची बैल हा जीवन आप्पा देडगे नांदेड सिटी, आरोही मोहन देडगे नांदेड सिटी या नावा गाडी पळते.
बर बर.
बैल करंजेपूरला असतो,
करंजेपूरला नियोजन वगैरे कोण करतं त्याचं?
मीच स्वतः करतो.
बर. अं, तरी अं, किती महिने झाले तुमच्याकडे आले? अं, वास बर
ह्यो खोंड आमचाच, तनिष्का सागरराजे घाडगे मुरुम ह्यांचा हे खोंड.
बर बर.
खोंड चांगला पळत होता आणि पैरं बी आम्ही करत होतो. आणि आप्पा म्हणले की आपल्याला वस्तू घ्यायची, तर मग ही आप्पांना म्हणलं आपला घरचाच खोंड आहे, घेऊया आपण.
घरच्या गाईचं खोंड आहे घेतलेलं.
हो, नाही नाही घेतलेला आपण किल्ले मच्छिंद्रगडवरून घेतलेला, श्रीकांत साळुंके.
बर. कशा पद्धतीने पळ कसा आहे शास्त्रीचा? कारण अं, आता मला वाटते मागच्या एक मैदान झालं तिथं पण गुलाल घेतलेलं शास्त्रीने.
हो, आत्तापर्यंत त्याचे एक दहा ते पंधरा सोळा मैदान झाले असते, त्यातले नऊ दहा फायनल आहे त्याचे.
बर. हा,
आणि ती काय दोन्ही खांदी पळतो, त्याचा काय विषय नाही. कडं आली तर कडने सुद्धा पळतो दोन्ही खांदी.
लयच व्हायलेंट आहे म्हणावं लागेल शंकर हा, कारण अं, आता पळून आलाय तीन फेरे त्यामुळं ते.
लागलंय वाईट पायाला,
बर बर बर. प्रशांत ड्रायव्हर बद्दल काय सांगाल काय?
परसू काय परसूच आहे, प्रशांत ड्रायव्हरचं काय सांगेल तेवढं कमीच आहे.
हा,
सलगर किंग.
सलगरी सलगरी किंग.
हम्म,
आणि आज दाखवलं काय ताकद.
आज दाखवलं दाखवलं.
तरी अं, मला वाटते शास्त्रीला ओपनच्या मैदानात अं, जास्त करून काढता का कसं आदत मैदानात?
जसा पायरा होईल तसं पळतो आम्ही, असं काय नाही की आदतचं पळायचं ओपनचं नाही पळायचं, तसं काय नाही.
बर. हा, तसं काय विषय नाही.
जर पायरा झाला चांगला तर आम्ही ओपनला सुद्धा पळतो.
हा, बर. आणि शंकर बद्दल, शंकर म्हणजे हिंद केसरी बैल आहे आणि शंकरच्या काळामध्ये पळणं हे पण महत्वाचं असतंय आणि गुलाल घेणं हे आनंदाची एक पर्वणीच आहे.
शंकरचं काय सांगायचं ते, हो आनंद आहे, आनंद.
काय सांगाल?
शंकरचं काय सांगेल तेवढं कमीच आहे, कारण शंकर शंकरच आहे.
हा, म्हणजे महादेवाचा अवतारच एक प्रकारे आहे शंभर टक्के.
हो हो. आणि बैल एवढ्या आजारातनं उठून सुद्धा एवढा पळतोय म्हणजे त्याचं सांगेल तेवढं कमीच आहे.
हा, तरी अं, काय प्रॉब्लेम झालेला त्याला म्हणजे आजार?
लंपी झाला होता बैलाला,
पुरा लंपी झालेला आहे बैलाला.
लंपी झाले. बर.
अक्का अक्का अजून डाग आहेत बैलाच्या अंगावर.
म्हणजे अं, जवळपास.
आणि पोटाला अशी जखम झालती की ती कोण बघून म्हणणारच नाही की ह्यो बैल त्यातनं नीट होईल, पण त्यांनी ती सगळं व्यवस्थितच केलं बैलाचं.
बर. अं, दादांकडे येतो मी. अं, दादा, अं, अजून स्पॉट गेलेले नाहीत.
नाहीत गेले अजून.
अं, बराच म्हणजे लंपीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झालेला का कसं काय?
जास्त म्हणजे गॅरंटीच नव्हती त्याकडे बघितलं की, त्याकडे बघितलं ना गॅरंटीच नव्हती की बैल हाताला लागल म्हणून.
माहिती हा. बर.
त्याला सेपरेट डॉक्टर ठेवला होता.
हा.
तीन महिने कंपल्सरी बैल लंपीतच होता.
लंपी म्हणजे डेंजरस आजार आहे.
डेंजर म्हणजे त्याच्या अजून अंगावर बघा डाग आहेत, असं लोंबकळते ते अजून.
हा. हा.
आणि लंपीतनं उठल्यानंतर एक महिन्यातच एक नंबर केलता कात्रजच्या इथं, एक नंबरला म्हैस होती, एक नंबर केलता.
हम्म. बरोबर, म्हैस होते त्यावेळेस.
हा, पुण्याच्या इथं.
हं. पुणे जे इथं मैदान होतं, हा, ते जिंकलेलं का त्याने?
हा, लंपीतनं बाहेर बा- बाहेर आला त्यानंतर एका महिन्यातच एक नंबर केला होता.
बर बर. अं, तरी शंकर ज्यावेळेस मैदानात येतो, अं, आता जुने जाणते बैलगाडी मालक आहे त्यांना माहिती आहे की पळ त्याचा कसा आहे, तर काय अं, प्रतिक्रिया कशा असतात कसं काय?
काय बैलाचं वैशिष्ट्य असं आहे, बैल नाराज करत नाही आम्हाला.
हा.
आणि बैलाला गाडी बिडी जर असली ना खिटून, सहजा म्हणायचं नाही की मी शंकरची गाडी मारील म्हणून, गाडी सहजासहजी देतच नाही.
बर. हा. आणि तुम्ही म्हणाले त्याचं सलग सव्वीस बिनजोड म्हणजे काय चेष्टा नव्हे.
हा, सलग सव्वीस घरच्या गाडीवर बिनजोड आहेत आतनं बाहेरनं.
हा. बर बर. कोणता बैल पाहायचा ह्याच्यासोबत?
ह्याच्यासोबत आमचा सोन्या म्हणून बैल होता, औरंगाबादवरनं घेतला होता.
बर, छत्रपती संभाजीनगर.
हा, औरंगाबादवरनं बैल घेतला होता सोन्या म्हणून.
हा. बर.
घरच्या गाडीवर सव्वीस बिनजोड आहेत सलग.
अं, आता भवितव्यामध्ये ही जोडी पाहायला मिळेल का आम्हाला कसं काय?
नक्कीच शंभर टक्के
शंभर टक्के. आणि चांगली पडली म्हटल्यावर पायरा काय तुटणार नाही.
नाही तुटायला.
चालतंय दादा, धन्यवाद.